नमस्कार, आज आपण मस्त असे कढईभर फुलणारे हलके फुलके खुसखुशीत, विशेष म्हणजे अजिबात तेलकट न होणारे, एकही थेंब तेलाचा वापर न करता तयार केलेले पोहा पापड करणार आहोत. हे पापड बनवायला फार सोपे आहे, अगदी कोणालाही जमतील. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघूया. भांड्यामध्ये आपण पोहे टाकून घेऊया. आपण इथे दोन कप पोहे घेतले आहे, साधेच पोहे आहेत. कढई आपली छान अशी गरम झाली आहे. पोहे टाकून घेऊया कढईमध्ये. अगदी कमी गॅसवर पोहे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे, कुरकुरीत होईपर्यंत कमी गॅसवरच भाजायचे. कमी गॅसवर सहा ते सात मिनिट छान असे भाजून घ्यायचे. चेक करूया, हातावर असे चुरगळून बघायचे. पोहे छान भाजून झाले आहे. ताटामध्ये काढूया. राहिलेले पोहे असेच भाजून घ्यायचे आहे. सर्व पोहे भाजून झाले आहे. मस्त असे हातावर चुरगळून बघितले ना, छान असे बारीक होत आहेत. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे टाकून घ्यायचे. आपल्याला याची छान अशी बारीक पावडर तयार करायची आहे. ह्या पद्धतीने बारीक केलेले पोहे सोजीच्या चाळणीमध्ये टाकायचे. चाळून घ्यायचे आहे आपल्याला पीठ. पोह्याचे पीठ आपल्याला पूर्ण चाळून घ्यायचंय. थोड्याशा बारीक कणा राहिल्या तर काढून घ्यायच्या. सर्व पीठ आपलं छान असं चाळून झालं. कपाने मोजून बघूया. या पिठाची आपल्याला खिशी घ्यायची आहे, त्यामुळे मोजून बघायचं पीठ. एक कप पीठ मोजून बघितलं. दुसऱ्या एक कपामध्ये पीठ टाकून घेऊया.
एक आणि अर्धा कप पीठ भरलं आहे. कढईमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. मोठा एक कप पाणी टाकायचं आणि अर्धा कप टाकायचा. जेवढं पीठ आहे ना तेवढंच पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपण थोडेसे मसाले टाकूया. एक चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, थोडासा हिंग घेतला आहे, जिरं पावडर, मीठ आणि पापड खार टाकायचा. पापड खार इथे मी छोटा चमचा टाकला आहे. चवीपुरतं मीठ टाकलं आहे. पाण्यामध्ये सर्व टाकून घ्यायचं, छान असं मिक्स करायचं. त्याला छान अशी उकळी आणायची. पाण्याला छान उकळी आली आहे. मिक्स करून घ्यायचं थोडंसं. पोह्याचं पीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्यावर छान उकळी आणायची आणि गॅस बंद करायचा. पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे चमच्याने. सर्व मसाला पिठाला छान असा मिक्स झाला पाहिजे. पीठ आपलं बऱ्यापैकी मिक्स झालं आहे. झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटं अशीच वाफ काढून घ्यायची. दहा ते पंधरा मिनिटानंतर छान अशी वाफ काढून घेतली आहे. एका ताटामध्ये काढूया. पीठ आपलं छान असं मळून मळून घ्यायचंय, एकजीव करायचंय. पीठ थोडंसं कोमट असायला हवं. पीठ जर घट्ट झाले असेल तर थोडंसं हाताला पाणी लावून छान असं मळून घ्यायचंय. सर्व असा एक गोळा तयार करायचा, एकजीव करायचा आहे आपल्याला. मी थोडंसं हाताला पाणी लावून घेत आहे. पीठ छान फुललंय. अगदी दोन ते तीन चमचे पाणी लागलंय. छान असं मळून घेतलं. पिठाच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करायच्या आहे आपल्याला पापड बनवण्यासाठी. मी इथे चार गोळे तयार करून घेतले. पोळपाटावर प्लास्टिकचा एक कागद घेतला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं सुरुवातीला, नंतर अजिबात गरज पडत नाही. तयार केलेली गोळी त्यावर टाकायची, कवर असं कवर करून घ्यायचं.
प्लेटीने सपाट बुडाची प्लेट घ्यायची, त्यावर ठेवायची आणि छान असं प्रेस करायचं, दाबून घ्यायचं त्याला. पापड असा मस्त तयार होतो. दाबून घेतल्यावर प्लेट काढून बघूया. पहिला पापड जरा थोडासा चिरला. तयार झालेला पापड टोपल्यामध्ये काढूया. दुसराही पापड असाच करून बघूया. त्याऐवजी तुम्ही प्लेटीने थोडंसं दाबून घ्यायचं, त्यानंतर असं बोटाने थोडं पसरून घ्यायचं. मस्त असा पापड तयार होतो. दुसराही पापड मस्त तयार झाला, टोपल्यामध्ये टाकूया. पीठ आपण एका कॅरी बॅगमध्ये भरून ठेवूया, म्हणजे ते थंड होणार नाही. पापड आपले मस्त तयार होतील. मला जसे लागले तसे मी गोळे तयार करून पापड तयार करून घेईल. मी इथे सर्व पापड तयार करून घेतले आहे. फॅनखाली सुकायला टाकलेत. दोन कप पोह्यामध्ये चाळीस ते पन्नास पापड तयार झाले आहे, छोटे छोटे असे. दुसऱ्या दिवशी कडक उन्हामध्ये ठेवायचे, एक दोन तीन तास मस्त सुकून जातात. एक दोन दिवस छान असं ऊन द्यायचं त्याला, म्हणजे एक दोन वर्ष आरामशीर टिकतात. पापडांचा कलर बघू शकता मस्त आलाय. तुम्हाला मी पापड तळून दाखवते, बघू शकता मस्त फुललाय. दुसराही पापड असाच तळून घेऊया. हे पापड चवीलाही खूप टेस्टी आहेत, खुसखुशीत लागतात. लहान मुलं आवडीनं खातील हे पापड. मस्त असे तयार झालेत, अवश्य करून बघा. अगदी कोणालाही जमतील असे पापड आहेत ते, अगदी सोपे आहेत. झटपट होणारे पोह्याचे पापड अवश्य तयार करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात, आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.